हेडलाईन्सचे प्रस्तुत करता आहेत रामबंधू पापड आटा आणि पापड मसाला.
लाट बाई लाट पापड लाट लाट बाई लाट पापड
पापड सीझन आला घेऊन राम बंधू पापड आटा आणि पापड मसाला.
लाट लाट बाई लाट बाई पापड लाट.
बारावीच्या उत्तरपत्रिका जळाल्या, विद्यार्थ्यांचं भविष्य धोक्यात, निष्काळजी शिक्षिकेवर कारवाई करणार, सामच्या बातमीनंतर दादा भुसेंचं आश्वासन. विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी नेत्यांच्या एजंटकडून आर्थिक व्यवहार, भाजपा आमदार परिणय फुकेंचा खळबळजनक आरोप, एजंटसोबतच्या कॉलची ऑडिओ क्लिपही विधिमंडळात सादर. युवा पुरस्कार प्राप्त शेतकरी कैलास नागरेची आत्महत्या, खडकपूर्णा जलाशयाचं पाणी शेतीसाठी मिळत नसल्यामुळे उचललं टोकाचं पाऊल. दिवसभराच्या शोध मोहिमेनंतर नाशिकमध्ये कृष्णा आंधळे सापडलेला नाही. स्थानिकांच्या दाव्यानंतर दिवसभर सर्च ऑपरेशन, कृष्णा आंधळे अजूनही फरार.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
होळीच्या दिवशीच पैसे आले, लाडक्या बहिणी आनंदी, पैसे काढण्यासाठी भली मोठी रांग. उष्णतेच्या लाटांनी मुंबई होरपळली, राज्यासाठी चार दिवस तापदायक, आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन. कोकणात शिमगोत्सवाची धूम, रायगडच्या कोळीवाड्यात धाकटी होळी साजरी, पालखी सोहळा पाहण्यासाठी चाकारमान्यांची गर्दी. होळीच्या रंगांनी बाजारपेठा सजल्या, रंगांच्या दरात अल्प प्रमाणात वाढ, नैसर्गिक रंगांना मोठी मागणी.